श्री संत सद्गुरू बाळुमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा एक प्रेमळ संदेश. हा संदेश जर तुम्ही उघडला असेल तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची सदैव कृपादृष्टी आणि आशीर्वाद राहील. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत बघा आणि असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन बाळूमामांचे व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा भेटतील. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करून कमेंटमध्ये बाळुमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. जीवन जगत असताना आयुष्यात वेगवेगळी माणसं भेटतात. त्यातील काही माणसांना सांभाळत राहायचं असतं आणि काही माणसांपासून सांभाळून राहायचं असतं. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कार अवलंबून असतं. चालाकी तर फक्त 4 दिवस चमकते आणि इमानदारी पूर्ण आयुष्यभर तुमची साथ सोडणार नाही. तीच नाती जास्त काळ टिकतात जी एकमेकांवर रुसतात, रागवतात, पण साथ कधीच सोडत नाहीत. कडुलिंबाची चूक नाही की तो कडू आहे, स्वार्थी तर जीभ आहे, तिला फक्त गोडा पाहिजे. संगत अशी ठेवा जी तुम्हाला सोबत घेऊन चालण्यात योग्य समजतील, पाठीमागं ढकलण्यात नाही. कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तींपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यातील सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. आयुष्यात अशी नाती जोडा जी रक्ताची नसली म्हणून काय झालं, पण हक्काची नक्कीच असली पाहिजेत. रक्ताच्या नात्याची जाणीव भरून निघाली पाहिजे. जीवनात मित्र जरूर असावा, पण चालणाऱ्याला पाडणारे नसावेत. माणुसकीच्या ह्या खेळात त्याच माणसाच्या भावनाचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याची मनं जपतो. दररोज होणारी सकाळ हा कधीही साधा दिवस नसून देवाने आपल्याला दिलेली एक नवीन संधी असते. त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समोरच्याला दुःख होईल असं बोलू नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच राहतो. आयुष्याची किंमत त्यांनाच कळते ज्यांना कोणी किंमत देत नाही. जगण्यातला संघर्ष हा जीवनाचं सामर्थ्य वाढवतात. आयुष्य प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, कारण इथं परत जीवन नाही, जीवन हे एकदाच आहे.
जीवन अतिशय कमी आहे. जीवनाचा आनंदीपणे स्वीकार करा आणि समाधानी जीवन जगण्याचा प्रयत्न करा, कारण माणुसकी धर्म हा शेवटी कर्मच बघतो. वर देवाच्या घरी जाताना वर आपला हिशोब फक्त कर्माचाच होतो. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळी असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा श्री संत सद्गुरू balumama काहीतरी चांगलंच घडवत असतात. दरवाजा म्हणतो अतिथीचं स्वागत कर, घड्याळ म्हणतं काळाची पावलं ओळख, खिडकी म्हणते दूरदृष्टी ठेव, दुनियेचं भान ठेव, देव्हारा म्हणतो पावित्र्य ठेव, मांगल्य जप, छत म्हणते उच्च विचार ठेव, उच्च आकांक्षा ठेव, पण जमीन म्हणते पावलं मात्र माझ्यावरच राहू देत. साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. क्षमा ही परम शक्ती आहे. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे आणि ओळख हा चांगला संबंध आहे. फार कमवून गमावण्यापेक्षा मोजकंच कमवून जतन करणं हे खूप महत्त्वाचं आहे, मग तो पैसा असो किंवा माणसं. चिंता केल्याने बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होत नाहीत, पण त्यावर चिंतन केल्याने चांगला मार्ग सापडतो. आणि कौतुक करो वा टीका, लाभ तुमचाच आहे, कारण कौतुक प्रेरणा देतं आणि टीका सुधारण्याची संधी. जीवनात काही व्यवहार करताना फायदाच बघायचा नसतो, आपल्यामुळे इतरांना भेटलेला आनंद बघायचा असतो. ओंजळ आनंदाने भरलेली असताना ती सांडायच्या आत इतरांच्या त्यातलं देता आलं पाहिजे. शब्दांमुळे आनंद मिळतो, शब्दांमुळे दुःख मिळतं, शब्दांमुळे समस्याही निर्माण होतात. शब्द उत्तरही सापडतं आणि शब्द शापही देतात आणि शब्द आशीर्वाद आणि शुभेच्छाही शब्दच देतात. शब्द शत्रुत्वही मिळतं, शब्दांनी मित्रही जोडले जातात. शब्दांच्या आजारावर औषधही शब्दच असतात. त्यामुळे आपला प्रत्येक शब्द सुंदर असला पाहिजे. आत्मविश्वास, संयम, नेतृत्व, धाडस आणि सहनशीलता या आपल्या शरीरातील अदृश्य शक्ती आहेत. त्या नेहमी जागृत ठेवल्या की आयुष्याचा प्रवास हा यशाचा राजमार्ग झाल्याशिवाय राहणार नाही. जीवनात आपल्याला रोखणारा आणि टोकणारा कोणी असेल तर त्याचे उपकार माना, कारण ज्या बागेत माळी नसतात ती बाग लवकर उद्ध्वस्त होते. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमच्या खच्चीकरणासाठी कितीही उलाढाल करून द्या, काहीही फरक पडत नाही.
संपत्ती आणि संस्कार यामध्ये संस्काराचे मूल्य हे नेहमी जास्त का असते, कारण संपत्ती असेल तर फक्त वेल तयार होत असते, पण संस्कार असतील तर तुमच्या जीवनात जगत असताना तुमचं एक गुडविल तयार होतं. डोळे जगातील प्रत्येक वस्तू बघू शकतात, परंतु डोळ्याच्या आत काही गेलं तर ते बघू शकत नाहीत. त्याचप्रमाणे माणूस दुसऱ्याचे दोष तर बघू शकतो, परंतु स्वतःमध्ये असणारे दोष तो बघू शकत नाही. आयुष्यात जो धडा रिकामी पोट, रिकामा किस्सा आणि वाईट वेळ शिकवते ना, तो धडा कोणतीही युनिव्हर्सिटी किंवा शाळासुद्धा शिकवू शकत नाही. क्षितिजापाशी झुकते ते आकाश असतं, आसवांनी जोडलं जातं ते प्रेम असतं, क्षणोक्षणी रंग बदलते ते जीवन असतं आणि सुखदुःखाची देवाणघेवाण जिथे असते तोच मनापासून जुळलेलं नातं असतं. परिस्थितीशी झगडून पुढं आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात, तर आयुष्यात ते जगलेलीही असतात. जेव्हा परिस्थिती आपल्याला जीवनाचा अध्याय शिकवते तेव्हा आपल्याला त्यातील प्रत्येक शब्द आठवणीत राहतो. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वार्थी माणसं यायलाच हवीत, त्याचमुळे निस्वार्थी माणसांची किंमत समजत नाही. भिंतीवर सुंदर तसबिरीला भाल पेलतो तो खिळा असतो, पण लोक कौतुक खिळ्यावर टांगलेल्या फोटोचंच करतात. आयुष्य हे असंच आहे. केलेल्या कामाचं श्रेय तुम्हाला मिळेलच असं नाही. सन्मान प्रत्येक व्यक्तीला आवडतच असतो, पण तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आपल्यातील क्षमता जगाला सिद्ध करून दाखवली तर मात्र जग नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. मनासारखं दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. जिथे सर्व संपलं याची जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. आत्मविश्वास कमी आहे, जे स्वतःला कमजोर समजत आहेत त्यांनी नक्कीच जास्तीत जास्त वेळ त्यांच्याशी बोलावं. मी रोजच स्वतःला नव्याने भेटत आहे आणि मला रोजच माझ्यातील अद्भुत गुणांची आणि क्षमतांची जाणीव होत आहे. वरील स्वयंचिचना वापरून नक्कीच तुमच्या जीवनात बदल होणार आहेत. संपर्कातल्या व्यक्तींना परखताना स्वतःच्याच नजरेने परखावे, दुसऱ्याने दिलेला चष्मा घालून परखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपलं यश अवलंबून असतं. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसं मागे राहतात आणि हारलोच तर आपली माणसं सोडून जातात.
अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय स्वाभिमान जागा होत नाही. आणि जेव्हा परिस्थिती आपल्या जीवनाचा अध्याय शिकवते तेव्हा आपल्यातील प्रत्येक गोष्ट आठवणीत राहतो. कष्टामुळे आलेल्या कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब पुसत जात नाही, तर ते अजून चमकून उठतं. तुमचे विचार मोठे आणि आत्मविश्वास ठाम असेल तर साम्राज्य उभं करायला पुन्हा वेळ लागणार नाही. ज्ञान म्हणजे तुम्ही काय करू शकता याचं भान असणं आणि शहाणपण म्हणजे कधी काय करू नये याचं भान असणं. परिस्थितीच्या फुग्यात कष्टाची हवा भरून आयुष्य जगणं गरिबालाच जमतं. निखळ हास्याला श्रीमंतीचं नव्हे तर समाधानाची गरज असते. ते हास्य तुम्ही कशात शोधता यावर अवलंबून असतं. वडीलधारे सांगतात की काही करून दाखवण्यासाठी स्वतःच्या मनावर ताबा मिळवा. अर्थातच यशाचे शिखर गाठायचे असेल तर तुम्हाला एकाग्रता द्या. स्वतःचा विचार करा की तुम्ही काय करा इच्छिता, कोण होऊ इच्छिता. ज्यावेळी तू हे सारं सगळ्यात यशस्वी होशील तेव्हा समज की तू स्वतःवर ताबा मिळवला आहे. अन्यथा कितीही मेहनत केली तरी यश मिळू शकणार नाही. स्वतःचेच विचार एका लक्ष्यावर स्थिर न करू शकणाऱ्यांच्या अशा मानसिकतेचे अनेक नव्हे तर अनेक किशोर किशोरी मिळतील, जे एकाग्र होऊन त्यांना काय करायचं आहे, काय व्हायचं आहे याचा विचार करीत नाहीत. ते फक्त एका आंधळ्या रेसमध्ये सामील करून स्वतःला हरवून बसतात व करिअर करण्याच्या नादात एकाच वेळी अनेक लक्ष घेऊन पुढं जातात, पण त्यांच्या हाती निराशेशिवाय काहीच लागत नाही. आपल्याला स्वतःवर ताबा मिळवण्यासाठी मन नियंत्रित करून एकाग्रता द्यायला हवी, जेणेकरून एका लक्ष्यावर आधारित राहून सहजतेने यश मिळवता येईल. आयुष्यात उपकाराची परतफेड कधीच करता येत नसते. जाणीव ठेवणं हीच परतफेड असू शकते. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा असावा. आयुष्यात वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणाला माहीत आहे भविष्यासाठी राखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल की नाही. सुख आणि दुःख वाटून घेत जगलो तर नात्यातील आपलेपणाचा ओलावा कायम टिकून राहतो. सहानुभूतीचा नुसता जिभेचा ओलावा पुरत नाही, त्यासोबत हृदयाचाही ओलावा असावाच लागतो. गैरसमज हा खूप मोठा आजार आहे. याची लागण होण्यापूर्वीच माणसाने समजून घेण्याच्या सवयीची लस टोचून घ्यावी. अहंकार आणि गैरसमज या दोन गोष्टी माणसाला त्याच्या मित्र व आप्तेष्टांपासून दूर करतात.
गैरसमज त्याला सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार त्याला सत्य पाहू देत नाही. बोला बोला बाळुमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळुमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.